तर ज्यांनी माझा मागच्या 40, 50, 30, 40 वर्षाचा राजकीय जीवन पाहिले, विशेषतः माझ्या जिल्ह्यातल्या, माझ्या मतदारसंघातल्या लोकांना आमचा राजकीय संघर्ष त्यांनी जवळनं बघितला आहे. या वास्तूबद्दल म्हणाल, मेघदूतबद्दल, तर इथं मी म्हणलं तसं 17 नोव्हेंबर 1966ला माझा जन्म झाला. आईंचं माझ्या आपण उल्लेख केला, माझ्या आईंचं लग्न 65ला डिसेंबरमध्ये झालं. त्यांचा गृहप्रवेश ह्याच घरात झाला. तर ज्यांनी माझा मागच्या 40, 50, 30, 40 वर्षाचा राजकीय जीवन पाहिले, विशेषतः माझ्या जिल्ह्यातल्या, माझ्या मतदारसंघातल्या लोकांना आमचा राजकीय संघर्ष त्यांनी जवळनं बघितला आहे. या वास्तूबद्दल म्हणाल, मेघदूतबद्दल, तर इथं मी म्हणलं तसं 17 नोव्हेंबर 1966ला माझा जन्म झाला. आईंचं माझ्या आपण उल्लेख केला, माझ्या आईंचं लग्न 65ला डिसेंबरमध्ये झालं. त्यांचा गृहप्रवेश ह्याच घरात झाला. म्हणजे देवळालीच्या देशमुख घराण्याची कन्या मरळीच्या देसाई इनामदारांच्या घरात सून म्हणून आल्या आमच्या आई, ती याच घरात माप उलडून आल्या मेघदूत बंगल्याचं. त्यामुळे त्यांचंसुद्धा एक नातं या घराबरोबर होतं. आणि माझे आजोबा राजीनामा देऊन या बंगल्यातनं पुन्हा गावाकडे येईपर्यंत आई आणि माझे वडील इथंच होते. त्यामुळं आमचं लहानपण इथं गेलं, आम्ही खेळलो बागडलो ह्या घरामध्ये आणि या घराशी एक वेगळं नातं आमच्या परिवाराचं राहिलेलं आहे. मी मगाशी म्हटलं तसं आता तिसऱ्या वेळी तुम्ही म्हणला राज्यमंत्री म्हणून तुम्ही मला सुरुचीत बघितलं, कॅबिनेट मंत्री म्हणून पावनगडमध्ये बघितलं, त्याच्या आधी आमदार म्हणून मनोराला मी राहिलो, त्याच्या आधी आमदार म्हणून 418 आमदार निवासला, आकाशवाणी आमदार निवासला राहिलो. ही माझी चौथी टर्म आहे. पण आता जेव्हा मी कॅबिनेट मंत्री झालो, मी आमचे प्रमुख मंत्रिमंडळाचे राज्याचे प्रमुख आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आणि माझ्या पक्षाचे नेते, प्रमुख नेते, मुख्य नेते, माझे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना मी दोघांना विनंती केली की मला मेघदूत बंगला आपण द्यावा. आणि त्याचं कारण सांगितलं की माझा जन्म ह्या घरातला आहे, माझ्या एक वेगळं एक आणि मी आवर्जून सांगेन की माननीय फडणवीस साहेबांना मला दुसऱ्यांदा कधी मागणं करावं लागलं नाही की हा बंगला मला द्या. एकदा त्यांच्याकडं पत्र दिलं, त्यांना मी सांगितलं याच बंगल्यात, याच मेघदूतमध्ये, याच हॉलमध्ये फडणवीस साहेब इथं बसले होते आणि मी तिथं बसलो होतो. आणि मला ठीक तिने ऐकून घेतलं, माझं पत्र त्यांच्या खाजगी सचिवांजवळ दिलं. पण जेव्हा मंत्र्यांना सरकारी बंगल्यांचं अलॉटमेंट झालं तेव्हा मला टीव्हीवरच कळालं की मेघदूत बंगला माझ्या नावावर पडलेला आहे, म्हणजे मला मान्य फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. म्हणजे त्यांनीसुद्धा ह्याचा विचार केला, अहो ह्या आपल्या एका मंत्रिमंडळातल्या सहकार्याचं एवढं जर नातं, भावनिक नातं जोडले तर आपण द्यावा त्याला बंगला. अशा पद्धतीनं मी ह्या बंगल्यामध्ये आलो. आणि मला एका गोष्टीचं आपल्याशी मगाशी बोलताना सांगितलं की आजोबांनी माझ्या राज्याचा राम लक्ष्मणाची जोडी म्हणून त्यावेळी ओळखायची. वसंतराव नाईक साहेब मुख्यमंत्री होते आणि माझ्या नेत्यांच्या गाठीभेटी, देशाच्या नेतृत्वामधनं आलेल्या अनेक देशातल्या नेत्यांच्या गाठीभेटी हे या बंगल्यामध्ये या ठिकाणी झालेल्या आहेत. त्यामुळं असं एक वेगळं महत्त्व, राजकीय महत्त्वसुद्धा या निवासाला आहे आणि त्याचाच मला एक भाग होण्याची संधी मंत्री म्हणून मिळाली. मी आज ज्यावेळी अधिकृत प्रवेश केला त्यावेळी मनामध्ये पहिलं पाऊल टाकताना ठरवलं होतं की आपले आजोबा स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या एवढं मोठं काम तर आमच्यासारख्याला करणं शक्यच नाही, पण त्यांच्या कामाच्या नखाची सर जरी आपल्याला करता आली आणि त्यांच्या धोरणाप्रमाणे आपल्याला काम करून आपला नावलौकिक, त्यांनी मिळवलेला लौकिक हा टिकवण्याचं, वाढवण्याचं आपल्याकडनं काम घडावं, ती शक्ती या वास्तूतनं मला मिळावी ही मनोमन इच्छा बाळगून मी या वास्तूत आज प्रवेश केलेला आहे.
खरं तर आज आपण प्रवेश केला आहे आणि आपल्यासोबत मातोश्री देखील होत्या. त्यांनी सुद्धा बोलताना काही आठवणी सांगितल्या की पूर्वी हा ब्रिटिशकालीन बंगला होता, आत्ताच्यामध्ये काही बदल झालेला आहे. मात्र ह्या बंगल्यामध्ये आत येताना, प्रवेश करत असताना काही पाऊल खुणा तुम्हाला जाणवल्या, कारण की काही गोष्टी अशा आहेत, काही फोटोज असे आहेत या ठिकाणी की जे आम्हाला मागच्या काळामध्ये घेऊन जातात, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता एक दोनच फोटो आपण पाहिले असतील की जे या ठिकाणी स्वर्गीय लोकनेते साहेबांच्या बरोबर माझा एक लहानपणचा एकदम फोटो आहे तो पाहिला असेल. अजून बरेचसे फोटो मला लावायचे आहेत की जे या बंगल्याशी संबंधित आहेत. माझ्या आजोबांचं काम करतानाचे फोटो, अनेक मोठ्या दिग्गज व्यक्तिमत्वांच्या बरोबर बैठका केलेले फोटो, त्यांच्या भेटींचे फोटो. पण हा बंगला आणि देसाई परिवार हे 1970पर्यंत नातं होतं. पुन्हा 5-7 वर्ष ते खंडित झालं. पुन्हा आजोबा आमचे 77ला विधानसभेचे अध्यक्ष झाल्यानंतर 80पर्यंत या बंगल्यात राहिले. त्यामुळं 80 नंतर आता जवळपास ते 20 वर्ष आणि ही 20 वर्ष, 40 एक वर्ष तसा काय आमचा थेट संबंध नव्हता. 40 वर्षांनं पुनरागमन झालं जसं म्हणतो आपण, तसं 40 वर्षानंतर आम्हाला परत ह्या बंगल्यात येता आलं. त्यामुळं कालांतरानं बघा, आता 1965ला असणारा बंगला आहे तसाच तर राहू शकत नाही. तो हळूहळू आपण त्याच्यात सुधारणा करतो, त्याला थोडं मजबूत करायचा प्रयत्न करतो. त्याप्रमाणे त्या त्या काळात पण ढाचा जो आहे, मला आठवतं आता ही बैठकीची खोली, मेन हॉल तो तसाच आहे. ओव्हल आकाराचा मागं व्हरांडा आहे, तसाच मोठा हॉल वरती आहे, त्याला ओव्हल आकाराचा व्हरांडा आहे, त्यातनं गॅलरी दिसते सगळी. पलीकडच्या बाजूला मोठी VIP bedroom म्हणजे जे मंत्री वगैरे असतात त्यांची बेडरूम ती तशीच आहे. इकडच्या बाजूला परिवाराची बेडरूम आहे ती तशीच आहे. खालच्या बाजूला इथं गेल्यानंतर स्वयंपाकघर आहे ते तसंच आहे. त्यामुळं बऱ्याचशे ठिकाणं तीच आहेत, पण त्याची रचना थोडी आतल्या आत बदललेलं एवढंच, ह्याच्यापेक्षा वेगळं काही नाही.
खरं तर मातोश्रीने देखील अनेक आठवणी सांगितलेल्या आहेत या ठिकाणी. त्यांनी तुम्हाला कोणत्या आठवणी जुन्या यावेळी सांगितलेल्या आहेत? कारण की त्या जशा पद्धतीने भावूक झाल्या होत्या, त्यांनी माप ओलांडून या बंगल्यामध्ये प्रवेश केलेला होता, तुमचा जन्म या ठिकाणी झाला होता, अनेक भावनिक गोष्टी जोडल्या गेलेल्या आहेत. त्यांनी तुम्हाला काय आठवणी सांगितल्या?
आणि बघा, पहिलंच प्रवेश करताना म्हटल्या बाबा पोर्च हे बरोबर आहे.
एंट्री ही बरोबर आहे, व्हरांडा बाहेरचा बरोबर आहे. आता आत आल्याला त्यांनी सांगितलं की इथं जे आता ऑपरेटर बसायला वगैरे रूम आहे, त्या म्हणल्या त्यावेळी इथं एक मोठीच्या मोठी अशी केबिन होती, चौकी असायची, तिथं पोलीस असायचे बंदोबस्तावरचे. ती पोलीस चौकी एक म्हणली होती म्हणजे त्या काळामधली, कारण आजोबा माझे गृहमंत्री असल्यामुळं बराचसा पोलीस स्टाफ त्यावेळी असाल कदाचित, तो असायचा. स्वयंपाकघर जे आहे ते तसंच आहे, मी मगाशी सांगितलं तसं, वरचा हॉल तसाच आहे. ह्या सगळ्या त्यांची स्वतः त्या जे जिथं त्यांची बेडरूम होती ती सुद्धा त्यांनी मला दाखवली की ती तशीच आहे, आजही त्यांच्यासाठी तशीच करून ठेवली आम्ही. आता मी त्यांना, त्या माझ्याकडे गावाकडे असतात आमच्याकडं, पण मी आता त्यांना बोललो नाही. पण आता ज्यावेळी आज आलो, आम्ही दोघाही भावाने आता ठरवलंय की त्यांना सांगायचे की तुम्ही आता इथंच राहावा, आता गावाकडं सणावाराला एका दुसऱ्या दिवसापुरतं जायचं आणि पुन्हा माघारी यायचं. कारण ज्यांच्या एवढ्या आठवणी ह्या बंगल्याबरोबर आहेत त्या थोडं राहिल्या तर त्यांचंही मानसिक समाधान, त्यांचं नक्की आयुष्य आज 80+ आहेत त्या, पण त्यांनी राहावं इथं म्हणून आता त्यांना देखील मी इथंच ठेवणार आहे. त्यामुळं फारसा काही बदल ह्या बंगल्यात झालेला नाही. आणि ज्या त्यांना त्यांच्या स्मरणात ठिकाणं आहेत किंवा जी गोष्टी इथल्या आहेत त्या जवळजवळ तशा करण्याचा प्रयत्न आता हे नवीन दुरुस्त करताना मी बंगला केलेला आहे.
एक शेवटचा प्रश्न विचारते. आईंनी अनेक आठवणी सांगितलेल्या आहेत, मात्र तुमच्यासाठी देखील आज तेवढाच भावनिक क्षण आहे. तुमच्यासाठी आज वडील जर असते तर तुम्ही काय, त्यांच्या काय भावना असत्या? आजोबांची तुम्हाला आजच्या दिवशी किती आठवण येते हे आम्हाला तुमच्याकडून ऐकायचं आहे.
आता हे शब्दानं सांगणं खूप कठीण आहे, कारण शेवटी राजकीय व्यक्तिमत्व म्हणून काम करताना आपल्या ज्या काही भावना असतात त्या बऱ्याच वेळी आतमध्येच तशाच ठेवाव्या लागतात. त्यामुळं मी एवढंच म्हणेन की ह्या दोघांच्या आशीर्वादानं मी इथपर्यंत पोचलो. जरूर मी संघर्ष केला, त्या संघर्षात माझ्या आई ह्या एका हिमालयासारख्या माझ्या पाठीशी उभा राहिल्या. आमच्या राजकीय भवितव्यासाठी इच्छेविरुद्ध त्या स्वतः एक विधानसभेची निवडणूक आमच्यासाठी लढल्या. त्यांचा त्यात पराभव झाला, पण तो अपमान देखील त्यांनी सहन केला. आणि अशा त्या माऊलीच्या परिश्रमातनं, त्यागातनं आम्ही दोघंही भाऊ, आता मी मंत्री झालो, माझे बंधू शिक्षण संस्था चालवतात, त्यांचे high schools, colleges, engineering college, polytechnic college, ITI college, agriculture college, ह्या सगळ्या गोष्टी ते करतात. वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही सगळेजण आता आपापल्या क्षेत्रामध्ये आम्ही चांगलं काम करतोय. त्या माऊलीचे आशीर्वाद, आमच्या वडिलांचे, आजोबांचे आशीर्वाद, ह्या सगळ्यांनी केलेलं पुण्यकर्म आणि त्याचबरोबर शेवटी आमचे नेते आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आदर ज्या पक्षामध्ये मी आहे, शिंदे साहेबांचं पाठबळ आहे, माननीय फडणवीस साहेबांचं पाठबळ आहे. म्हणजे भाजप सेना तर आमची युती आहेच, मध्ये 1.5-2 वर्ष ती महाविकास आघाडीच्या काळात खंडित झाली, पण 2004ला ह्या विधानसभेत मी पहिल्यांदा निवडून आलो. आदरणीय शिंदे साहेबही पहिल्यांदा निवडून आले. फडणवीस साहेबांची दुसरी टर्म होती, पण माननीय फडणवीस साहेबांची आणि माझी 2004ला जी मैत्री झाली ती आम्ही जरी महाविकास आघाडीत होतो, मध्ये 9 ते 14 जरी मी आमदार एक टर्म माझा गॅप पडला तरी माननीय फडणवीस साहेबांनी त्या मैत्रीत कधी खंड येऊ दिला नाही. उलट 2009ला मी पराभूत झालो आणि पहिला का दुसरा दिवस पहिल्या विधानसभेचा 2009 ते 14च्या होता. माझ्याकडं म्हणजे आठवतंय मला, फडणवीस साहेबांनी मेसेज केला मला की Shambhuraj miss you in assembly. म्हणजे माझ्या आजही ते वाक्य लक्षात आहे की मैत्री कशी असावी, की एक आपला मित्र आपल्याबरोबर 5 वर्ष काम करत होता, एकत्र आपण विधानसभेत बोलत होतो, प्रश्न मांडत होतो, महायुतीची बाजू मांडत होतो आणि आज आपला एक तो मित्र आमदार म्हणून येऊ शकला नाही, पण हाऊसमधनंच केलेला त्यांनी तो मेसेज त्यांनी पाठवला. म्हणजे अशी त्यांची एक मैत्री आहे. त्यामुळे ही मैत्री ह्या सगळ्यांच्या लोकांच्या मला दिलेल्या सहकार्यामुळं मी इथपर्यंत पोहोचलोय आणि या सगळ्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही असंच काम मंत्री म्हणून मी निश्चितपणे करेन.
ते राहत असलेला मेघदूत बंगला त्यांनी तुम्हाला देऊनच पुन्हा एकदा मैत्री त्यांनी निभवलेली आहे. तर 55 वर्षांचा हा संपूर्ण योगायोग आज पुन्हा एकदा जुळून आलेला आहे आणि याच निमित्ताने आपल्या भावनांना त्यांनी या ठिकाणी वाट मोकळी करून दिलेली आहे. कॅमेरामन रोहित शिगवणसह मी रुपाली बडवे, साम टीव्ही, मुंबई.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.